आणि न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून आज शपथ घेणार आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजीव खन्ना काल निवृत्त झाले आणि आता आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्या सरन्यायाधीशांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. न्यायमूर्ती भूषण गवई यांचा सरन्यायाधीश पदाचा कार्यकाळ आजपासून तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे सहा महिने दहा दिवसांचा आहे. तर न्यायमूर्ती भूषण गवईंचं महत्त्वाचं योगदान आपण पाहतोय. सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिकांसाठी आठवड्यातून एक दिवस निश्चित करण्यात आला. उत्तर प्रदेशातील बुलडोझर कारवाई विरोधात सरकारला त्यांनी फटकारलं. नोटबंदी संबंधीच्या खटल्यातील बेंचमध्ये देखील त्यांचा सहभाग होता. कलम तीनशे सत्तर रद्द करणं वैध ठरवणाऱ्या बेंचमध्ये देखील त्यांचा सहभाग होता. इलेक्टोरल बॉन्ड रद्द करणाऱ्या बेंचमध्ये त्यांचा सहभाग होता. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरण त्यांनी योग्य ठरवलं. तर त्यांची वाटचाल आपण पाहूया. चोवीस नोव्हेंबर दोन हजार साठला अमरावतीत त्यांचा जन्म झाला. चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठला अमरावतीमध्ये त्यांचा जन्म झाला. सोळा मार्च एकोणीसशे पंच्याऐंशी पासून त्यांनी वकिलीला सुरुवात केली. एकोणीसशे सत्याऐंशी ते एकोणीसशे नव्वद दरम्यान मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांनी स्वतंत्रपणे वकिली केली. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव मध्ये नागपूर खंडपीठात सहाय्यक सरकारी वकील म्हणून त्यांनी काम केलं. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीनला मुंबई उच्च न्यायालयात ते अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्त झाले. बारा नोव्हेंबर दोन हजार पाचला त्यांची कायमस्वरूपी न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. चोवीस मे दोन हजार पंचवीसला ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी विराजमान होतील आणि बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून ते शपथ घेतील. सहा महिने आणि दहा दिवस ते सरन्यायाधीशपदी राहतील. तर न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या आई कमलाताई गवई यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
तिचे सुपुत्र भूषण गवई उद्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहे. आपल्यासोबत त्यांच्या मातोश्री आई कमलाताई गवई आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. ताई, काय सांगाल? आधी खूप खूप अभिनंदन आणि उद्या सरन्यायाधीश पदाची शपथ भूषण गवई साहेब घेणार आहे.
नाही, सर्वप्रथम तर तुमचं पण अभिनंदन, कारण की त्याच्या सरन्यायाधीश पदामध्ये तुमच्या स- सर्वांचाच आशीर्वाद आणि वाटा आहे, त्यामुळे मी सर्वांचंच अभिनंदन करेल. मधल्या काळामध्ये जी जी पदं त्याला मिळाली त्या पदालासुद्धा त्याने योग्य न्याय दि- दिला, तर त्यामुळे मला असंच म्हणा असं वाटेल की ह्याही पदाला तो योग्य न्याय देईल, ह्याबद्दल मला म्हणजे खा खात्री आहे. मोठा जो झाला तर तो त्याच्या कर्तृत्वाने, त्याच्या अभ्यासाने, त्याच्यामध्ये जे लगन होती, वाचनाची आवड होती, तो मोठे मोठे पदं वरच्या वरच्या जो घेत गेला, हे त्याचा श्रेय मी तरी त्यालाच देईल. ज्या आधी त्याने जे न्यायनिवाडा केलेला आहे तर माझ्यापेक्षा तुम्हाला लोकांना जास्त माहीत आहे, कारण पत पत्रिका पत्रकारितेने बरीच अशी पब्लिसिटी त्याच्या कार्याला दिलेली आहे आणि त्यामुळे आतापर्यंतच्या काळामध्ये त्यांनी जे जे कार्य केलेलं आहे हे सगळं तुम्हा लोकांना अभिप्राय आहे.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर ह्या होत्या सरन्यायाधीश जे उद्या शपथ घेणारे भूषण गवई यांच्या मातोश्री कमलाताई गवई. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्बाण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.